नमस्कार मित्रांनो, मी anchor Vijay Waghchoure आज बरेच दिवसांनी आलो आहे सिजर्स सलून अँड स्पा, पुण्यातील सुप्रसिद्ध सिजर्स सलून अँड स्पा बिबवेवाडीमध्ये. अतिशय अद्ययावत. आत्ता यायची वेळ म्हणजे सलून सुरुवात व्हायच्या आधी छान सकाळी सकाळीच व्हिडिओ काढतोय. छान वातावरण,
सुभाष नीट बस.
संपूर्ण फर्निश म्हणजे अद्ययावत.
सुभाष नीट बस. तू उठ नाही तिथं, उठ तिथं उठ.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता,
खुर्ची काढून दे ना, खुर्ची उठ ना.
क्लीननेस.
दाखवू.
प्रत्येक गोष्ट क्लीनली तर सांभाळली जाते आणि कस्टमर हा खुश होतो. ही छान अशी खुर्ची, ही पहा, चेअर्स पण सगळ्या अद्ययावत आहेत. आता वरती आपण चाललोय.
रामो आहे थांब. रामो, लाईट लगा. हम लाईट लावतो.
या ठिकाणी वैभवजी दळवी जे ओनर आहेत, अचानक आल्यामुळं
बेड है ना ये
त्यांना जरा त्रास देतोय, पण आपल्याला माहिती असावं कारण पुण्यात अनेक सलून्स आहेत, स्पा आहेत, पण हे बिबवेवाडीतील स्वच्छ आणि सुंदर
अंदर कपडे करायची वॉशिंग मशीन,
कपडे वॉशिंग कपडे धुण्याची वॉशिंग मशीन. त्यांच्याशी बोलूयात दोन मिनिटानंतर. फक्त किती छान आणि स्वच्छता आहे हे दाखवण्यासाठी आलोय. अतिशय क्लीननेस, छान अशी
स्टीम बाथ वगैरे आहे, स्टीम बाथ.
स्टीम बाथ पण आहे. वैभव दादा, आपण खाली बोलूयात. जेव्हा नवीन रिनोव्हेशन केलं तेव्हा आपण व्हिडिओ काढला होता. हा दोन वर्षांनी व्हिडिओ काढतोय. ह्याचे जे ओनर आहेत आदरणीय वैभवजी दळवी यांच्याशी आपण दोन शब्द बोलूया. वैभव दादा नमस्कार.
नमस्ते.
सर्वात प्रथम मला सांगा की आपला पूर्ण पत्ता सांगा व्यवस्थित.
सिजर्स सलून अँड स्पा, शोभा सवेरे, बिबवेवाडी गावठाण, बिबवेवाडी शाळा कार्पोरेशनची त्याच्यासमोर आहे.
हे पहा, सिजर्स सलून अँड स्पा, बिबवेवाडी गावठाणासमोर या ठिकाणी शोभा सेवेरा बिल्डिंग आणि सर सेनापती हंबीरराव शिळीमकर विद्यालयाच्या समोर, सीताराम आबाजी बिबवे प्राथमिक शाळेच्या समोर हे सलून अँड स्पा आहे. गेले किती वर्ष तुम्ही दादा हा व्यवसाय करताय?
तीस वर्ष झाले. तीस.
तीस वर्ष हा व्यवसाय करतायत. आणि ह्या तीन वर्षापूर्वी आपण व्हिडिओ काढला होता तेव्हा आपण नवीन रिनोव्हेशन केलं होतं.
हो, बरोबर.
त्याच्या आधी आपण कुठे होता तुम्ही?
त्याच्या आधी शॉप कुठं होतं आपलं?
बगले हॉस्पिटलसमोर होतं आपलं.
ओके.
हां.
आता हे तीन वर्ष आले शॉप या ठिकाणी आहे आणि आपण इथे काय काय फॅसिलिटी आपल्याकडे?
आपल्याकडे सर्व फॅसिलिटी मिळतात. Haircut, shaving, facial, manicure, pedicure, body massage, body polish आणि लग्नाचा मेकअप.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे लग्नाचा मेकअपसुद्धा दादा इतका छान करतात आणि अतिशय रास्त दरामध्ये एवढ्या सगळ्या फॅसिलिटी आहेत. त्याचप्रमाणे आता वरती स्पा पण बघितला होता. स्पामध्ये अजून वरती स्पा आणि स्टीम बाथ दोन्ही आहे तुमच्याकडे.
हो, टीम बाथ पण आहे.
वरती काय काय फॅसिलिटी आहेत?
शॉवर आहे, टीम बाथ आहे.
ओके ओके.
टॉवेल सगळे क्लीन असतात, टॉवेल सगळे स्वच्छ असतात.
स्वच्छता आणि सुरक्षितता म्हणजे स्वच्छता मी लॉकडाऊनपासून बघतोय. लॉकडाऊनमध्ये सुद्धा अतिशय छान असं त्यांनी कार्य केलं होतं. रिजनेबल रेट, लॉकडाऊनमध्ये रेट न वाढवता बाकीच्या सलून्समध्ये हाय रेट घ्यायचे, सलूनमध्ये सर्व्हिस मिळत नव्हती, पण वैभवदादांनी रास्त दरामध्ये सर्व्हिस घेतली. आणि तुम्हाला सर्वांना विनंती करतो, बिबवेवाडीमध्ये भरपूर सलून झालेले आहेत, त्याबद्दल मी काय बोलणं चुकीचं आहे, ते पण चांगले आहेत, पण सगळ्यात चांगलं स्वच्छता आणि छान अशी सर्व्हिस वैभवदादांकडे मिळते. एकदा नक्की वैभवदादांकडे या. त्यांचा मी मोबाईल नंबर इथे मी शेअर करतो. वैभवदादा दळवी, पुन्हा एकदा सिजर्स सलून अँड स्पामध्ये सर्वांचे स्वागत आणि एकदा नक्की या आणि सिजर्स अँड सलून स्पामध्ये तुम्ही एकदा अनुभव घ्या आणि मित्रांना सांगा. जय शंकर.
जय शंकर.